नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्र सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. याला सिद्धमंगला स्तोत्र असंही म्हणतात आणि विशेष गोष्ट अशी की हे आमच्या सोम शार्दूलने मला सिद्धमंगला स्तोत्र सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे. सोम शार्दूल म्हणजे माझे भाचे आणि ते जेव्हा घरी आले होते त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की माऊ, आता ना आमच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन झाली, तर त्यावेळेला आम्हाला ना सिद्धमंगला स्तोत्र सादर करायला सांगितलेलं, तर माझा आणि सोहमचा ना पहिला नंबर आला. तर मी म्हटलं की ओके, कॉंग्रॅच्युलेशन्स. तर मी म्हटलं काय असतं सिद्धमंगला स्तोत्र, कोणाचं आहे, कोणत्या देवांचं आहे, हे तू मला जरा सांगशील का, मला म्हणून दाखवशील का? आणि पोपटासारखे आम्ही लगेच बोलायला सुरुवातच करत असतो ना, थांबतच नाही, आमच्याकडे स्टॉपचं बटणच नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही म्हणायला सुरुवात केली आणि ते म्हणल्यानंतर मी म्हटलं ओके, दत्त महाराजांचं आहे का, दत्तांचं आहे का, स्वामी समर्थांचं आहे का? ते दत्त महाराज आहेत ना, त्यांचं हे स्तोत्र आहे, त्याला सिद्धमंगला स्तोत्र असं आमच्या स्कूल टीचरने आम्हाला सांगितलं. तर ते तू दर गुरुवारी वेगवेगळ्या स्वामी समर्थांच्या व्हिडिओ सादर करत असते ना, तंत्रमंत्र वगैरे, तर ते ना ते खूप छान असतं, आम्ही पण कधीतरी पाहतो. तर ते तू ना या गुरुवारी म्हण आणि आमचं नाव सांगा की हे सोम शार्दूलने सांगितलं आहे. मग काय ऑप्शन आहे का आपल्याकडे? मी म्हटलं ऑफकोर्स मी तुमच्या दोघांचं नाव तर सांगणारच. तर ही स्पेशल व्हिडिओ असेल, तर त्याच्यामुळे ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीमदनंद श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव.